ए काय कुठं का उभं राहिलाय? काय झालं? बोल बोल, परत बोल, परत बोल. तू दाराव का उभं राहिलायस? दाराव का उभं राहिलायस? हो इकडं चल, चल इकडं, चल इकडं. पप्पाच ना म्हणतो नाही जाऊन देणार, त्यांना म्हणतो जाऊन नाही देणार, मारतोय त्यांना. जातोय चालेल, संध्याकाळची कामाला निघायचं. अरे मारली त्यांना तू चौकीत.
बाय.
इथून काय टाकतो गेले. हे बघा, हे असं ओरडत असते, सैतानगिरी करतोय. काय रे, काय करत होता? पप्पांना काढवत होता? हा, नाही जायचंय है ना? रोजचं असंच का जायचं नाही पप्पांनी कामावर? जायला लागतं ना कामावरती. मग बोल की, कसं वाचत होता? काय काय आहे सांग मला, कसं वाचत होता तो अभ्यास? कुठं आहे कप? अजून काय आहे? हा, कॅट कुठं आहे? हा, अजून? अजून? हा, एली पण नाही म्हणता येत है ना? हे काय आहे? हा, हे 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 हे, हा, हे बोल. नाही आहे मग हात काढ बघू काय येतो. हे काय आहे? हे बोल की. डक. असं बरोबर काय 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 शब्द येतात शिवला, है ना शिव? जसं मी तिकडून इकडं आली तसा पोरगा शांत बसला. असे अंकल्पी घेऊन शिवांश अभ्यासाला बसतो, है ना शिव? है ना? अजून काय काय आहे माग? असं सगळं एक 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 जेवढं येतं तेवढं तो बडबडत बसतो एकटाच स्वतःच स्वतः. काय काय अजून काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हाय किम. शिव.
हे पहा, इथे बनवले आहेत मी रात्रीच्या जेवणाला नाचणीचे असे स्पंज डोसे. बघा, मस्त असे सॉफ्ट तयार झालेले आहेत, गरमागरम. आणि इथे आपली नारळाची चटणी, बटाट्याची भाजी, हे आहे दुपारची भाजी आहे, दुधी भोपळा आणि सोयाबीनची, आणि आहे सांबार. तर या जेवायला.
नमस्कार. आज पप्पांनी आमच्या आणले आहे पाणीपुरी, तर या पाणीपुरी खायला. आता पप्पा रात्रीचे उशिराने आले, तर येताना पाणीपुरी आणली. आता पप्पा कामावर उशिरा आले, तर येताना घेऊन आले पाणीपुरी. हा बघा माझा भाऊ काय करतोय, पाणीपुरीच्या शेवमध्ये खेळतोय. आता रात्रीच्या वाजल्या 12.
हाय, हॅलो, नमस्कार. तर या संध्याकाळचा असा नाश्ता चालू आहे. आताच गेले मिस्टर, गेले संध्याकाळच्या कामाला, तर त्यांना थोडंफार आज संडे आहे तर ते संडेला ऑफिसच्या पण कामावरती, कारण शेवटचा रविवार असल्यावरती ते कामाला जातात त्यांच्या ऑफिसच्या. तर असे हे मस्त असं नाश्ता केला होता मी. तर माझं झालं आहे करून आणि हे करते आहे मुलांसाठी. तर या तुम्ही पण दही नाश्ता करायला, मस्त असा हलका आहे आणि पौष्टिक पण आहे, मस्त असं. आता संध्याकाळचा वेळ आहे, तर मुलं झोपलेली आहेत, तर इथे नाश्ता केलेला आहे, चहा प्यायचा आहे, चहा घेणार. तर तुम्ही पण करा, कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा.